तर नमस्कार मित्रांनो, सर्व ration card धारकांसाठी एक आनंदाची बातमी. तर आता तुम्हाला 9 वस्तू इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले मिळणार आहे. तर याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे? त्यानंतर पिवळे, केशरी व पांढरे सर्व ration card धारकांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर तुम्हाला जर हे जर वस्तू पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व ration card धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. त्या तांदूळऐवजी आता तुम्हाला जे काही इथं हे जे 9 वस्तू आहे तिथं तुम्हाला मिळणार आहे. तर हे जे 9 वस्तू आहे तर लवकरात लवकर तर अशाच प्रकारचे अपडेट्स व ration कार्डबद्दल अधिक माहिती, जर तुम्हाला नवीन ration card बनवायचं असेल तर ते कशाप्रकारे बनवायचं आहे, त्यानंतर ट्रान्सफर करायचं असेल किंवा नवीन बनवायचं असेल किंवा घरबसल्या तुम्ही तुमचं ration card डाउनलोड करू शकता. गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले मिळवण्यासाठी तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पुढच्या महिन्यापासून या 9 वस्तूचा वाटप ज्या सुरू होणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.